सेवक आहेत, करोनाच्या ह्याच्यात काम करणारे आपले जे सगळे स्वयंसेवक आहेत, यांना मानवंदना देऊया, त्यांचं धैर्य वाढवूया आणि त्यांना आम्ही तुमच्या बरोबर आहोत ही भावना निर्माण करूया. आणि याच्याकरता आपण सगळ्यांनी तेव्हा घंटानाद केलेला होता. त्या दिवशी रामलल्लांची जी तिथली मूर्ती आहे ती तिथून उचलून अस्थायी राम मंदिरात शिफ्ट करण्यात आली होती. आणि ह्या त्यांच्या मार्गक्रमणाकरता आपण सगळ्यांनी आपल्या नकळत त्यांना मानवंदना दिली होती आणि या मोठ्या कार्याची सुरुवात आपल्या नकळत आपण आपल्या आपापल्या पद्धतीने घंटानाद करून दिलेली होती. त्या दिवशी रामलल्लांचं स्थानापन्न तिकडनं तिकडं झालं, त्याच्यानंतर रामनवमीचा उत्सव होता त्या वर्षीचा. अशा पद्धतीने जागा साफ करण्याचं काम सुरू होतं. पुढचा मुहूर्त कधी काढायचा हा एक मोठा विषय होता. आणि त्याच्यानंतर पाच ऑगस्ट दोन हजार वीस साली आपला भूमिपूजनाचा कार्यक्रम ठरला. आपण सगळ्यांनी तो टी व्हीवरती बघितला आणि अत्यंत मोजक्या उपस्थितीत हा कार्यक्रम झाला. आणि त्या कार्यक्रमाच्या वेळेला पंतप्रधान मोदीजी यांनी त्यांचं या मंदिराविषयीचं मनोगत व्यक्त केलं. हे मंदिर कसं असावं, ते मंदिर कसं असावं, ते अखिल विश्वाच्या वैश्विक शांतीचं स्थान असावं, आध्यात्मिक अनुभूतीचं हे एक महत्त्वाचं केंद्र बनावं, असंख्य हौतात्म्यांच्या हौतात्म्यांच्या हौतात्म्याला वंदनीय असं हे निर्माण कार्य असावं. पारतंत्र्यातनं बाहेर येऊन कसं उभं राहायचं असतं याचं एक अत्यंत उत्तम उदाहरण असावं. ते भव्य असावं, दिव्य असावं, तेजस्वी असावं, प्रखर असावं, तेवढंच ते सौम्य असावं, सात्विक असावं. ते भौतिकदृष्ट्या पण विशाल असावं. ते परमेश्वराच्या भेटीचं अत्यंत सुंदर अनुभूती यावी अशा पद्धतीचं, सगुण भेटी भेटीचं अत्यंत सुंदर अनुभव यावा अशा पद्धतीचं हे मंदिर निर्माण कार्य असावं. ते भारत.